नमस्कार, महसूलशाहीमध्ये आपलं स्वागत आहे. अनेकदा मालमत्तेच्या वाटणीवरून कुटुंबांमध्ये गैरसमज होतात, वाद होतात, कारण कायदेशीर माहिती नसते. पण योग्य वेळी योग्य माहिती मिळाली की मार्ग निघतो, नाही का?
अगदी बरोबर. योग्य माहिती हाच खरा आधार आहे.
म्हणूनच आज आपण बोलणार आहोत हिंदू वारसा अधिनियम एकोणीसशे छप्पन बद्दल, विशेषतः वारसा हक्कांबाबत महसूलशाहीच्या प्रेक्षकांनी विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांवर. आणि आपल्यासोबत आहेत या विषयातले तज्ज्ञ, जे आपल्याला अगदी सोप्या भाषेत मार्गदर्शन करतील.
नमस्कार.
आणि हो, अशीच उपयुक्त कायदेशीर माहिती नेहमी मिळत राहावी यासाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग पहिला प्रश्न घेऊया, जो खूप लोकांना पडतो. हिंदू वारस कायद्यानुसार कलम आठ प्रमाणे वर्ग एकचे वारस म्हणजे नक्की कोण?
हो, हा अगदी मूलभूत आणि महत्वाचा प्रश्न आहे. बघा, वर्ग एक मध्ये येतात मयत व्यक्तीचे अगदी जवळचे नातेवाईक, म्हणजे मुलगा, मुलगी, विधवा पत्नी आणि आई.
अच्छा.
आणि हो, अजून एक गोष्ट. जर मयत व्यक्तीचा मुलगा किंवा मुलगी त्यांच्या आधीच वारले असतील, तर त्या वारलेल्या मुलाची किंवा मुलीची मुलं.
म्हणजे नातवंड.
बरोबर. ती नातवंडसुद्धा वर्ग एकचेच वारस मानले जातात.
ओके, म्हणजे हे झाले अगदी जवळचे लोक. आता समजा एखाद्या व्यक्तीने मृत्यूपत्र केलेलं नाहीये, तर मग या वर्ग एकच्या वारसांमध्ये मालमत्ता वाटली कशी जाते? म्हणजे सगळ्यांना सारखा हिस्सा मिळतो?
हो, अगदी बरोबर. जर मृत्यूपत्र नसेल तर कायदा अगदी स्पष्ट आहे. वर्ग एक मधले जेवढे वारस हयात असतील त्या सगळ्यांना मालमत्तेत समान, म्हणजे अगदी बरोबरीचा हिस्सा मिळतो.
म्हणजे मुलगा मुलगी असा फरक नाही?
अजिबात नाही. कायद्यानुसार हक्क समान आहे. यामुळे बरेचसे वाद खरं तर टाळता येतात, जर लोकांना हे माहीत असेल तर.
हे खूप महत्वाचं आहे. अ, यामुळे अनेक गैरसमज दूर होतील नक्कीच. श्रोत्यांना एक विचारायचंय, तुम्ही कधी तुमच्या कुटुंबातील वर्गवन वारसांबद्दल विचार केला आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बरं, पुढचा प्रश्न. जर वर्गवनमध्ये कोणीच वारस नसेल तर? म्हणजे अशी परिस्थिती आली की मुलगा, मुलगी, पत्नी, आई, नातवंड यापैकी कोणीच नाहीये, मग मालमत्ता कोणाला मिळते? वर्ग दोनचे वारस असतात का त्यासाठी?
बरोबर प्रश्न आहे. हो, जर वर्ग वनमध्ये कोणीही वारस नसेल तर आणि तरच मालमत्ता वर्ग दोनच्या वारसांकडे जाते.
अच्छा.
आणि वर्ग दोनमध्ये सुद्धा एक क्रम ठरलेला आहे, म्हणजे असं नाही की कोणीही येईल.
काय क्रम असतो तो?
सगळ्यात आधी येतात वडील, म्हणजे मयत व्यक्तीचे वडील.
ओके.
वडील नसतील तर मग येतात भाऊ, बहीण, मुलाच्या मुलीची मुलं, मुली, मुलाच्या मुलाची मुलं, मुली, अशी एक मोठी यादी आहे आणि त्याचा क्रम ठरलेला आहे. जो त्या यादीत वरच्या क्रमांकावर असेल त्याला प्राधान्य मिळतं.
च्या मालमत्तेबद्दल कायदा काय सांगतो? वारस कोण असतात?
हा पण खूप महत्वाचा मुद्दा आहे. बघा, हिंदू उत्तराधिकार अधिनियम कलम पंधरा याबद्दल त्यानुसार हिंदू स्त्री तिच्या मालमत्तेची पूर्ण मालक असते.
पूर्ण मालक.
हो, आणि तिने जर मृत्यूपत्र केलेलं नसेल तर तिचे वारस कोण असतील हे थोडंसं मालमत्ता तिला कुठून मिळाली यावर पण अवलंबून असतं.
अच्छा, म्हणजे कसं?
सामान्यपणे तिची मालमत्ता सगळ्यात आधी तिच्या मुलांना, नातवंडांसकट आणि पतीला सारख्या हिश्श्यात मिळते.
ठीक आहे.
ते नसतील तर मग पतीच्या वारसांना हक्क मिळतो. पण यात एक विशेष तरतूद आहे.
काय आहे ती?
जर मालमत्ता त्या स्त्रीला तिच्या आईवडिलांकडून मिळालेली असेल आणि तिला मुलगा, मुलगी किंवा त्यांची मुलं म्हणजे नातवंड नसतील, तर ती मालमत्ता तिच्या वडिलांच्या वारसांकडे जाते, पतीच्या वारसांकडे नाही.
अरे वा, हा खूप महत्वाचा आणि जरा वेगळा नियम आहे. अनेकांना हे माहीत नसेल.
हो ना?
हो ना, त्यामुळे मालमत्ता कुठून आली हे पण काही वेळा महत्वाचं ठरतं.
ही माहिती खरंच खूप महत्वाची वाटली असेल सगळ्यांना. मग अशाच अपडेटसाठी आणि सखोल माहितीसाठी महसूल शाही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. आता एक व्यावहारिक प्रश्न विचारते. समजा एका स्त्रीने स्वतः कष्ट करून, नोकरी व्यवसाय करून मिळकत कमावली आणि तिने मृत्यूपत्राद्वारे ती मिळकत तिच्या मुलांव्यतिरिक्त समजा दुसऱ्याच कुणाला दिली, तर तिची मुलं नंतर त्यावर वारसा हक्क सांगू शकतात का?
हा. नाही, अजिबात नाही. जर मिळकत त्या स्त्रीची स्वकमाईची आहे, म्हणजे सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी आहे, तर ती तिची निरपवाद मालक असते.
हं. निरपवाद म्हणजे?
म्हणजे तिच्यावर तिचा पूर्ण हक्क असतो. ती मृत्यूपत्राद्वारे ती कोणालाही, अगदी मुलांना न देता इतर कोणालाही देण्यास पूर्णपणे स्वतंत्र आहे. मुलांचा त्यावर वारसा हक्काने कोणताही कायदेशीर दावा चालत नाही.
कारण तिची इच्छा मृत्यूपत्रात स्पष्ट आहे.
अगदी बरोबर. मृत्यूपत्र हे तिची अंतिम इच्छा मानते. हे एकदम स्पष्ट झालं. चला, आता थोडी मजा करूया. एक मिनी क्विज. तयार आहात?
हां.
तुम्हाला काय वाटतं, हिंदू वारसा कायद्यामध्ये मुलींना वडिलांच्या मालमत्तेत मुलांइतकाच समान हक्क देणारा तो महत्वाचा बदल कोणत्या वर्षी झाला? पर्याय आहेत एकोणीसशे छप्पन्न की दोन हजार पाच. काय वाटतं? विचार करा आणि तुमचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. बघूया किती जणांचं उत्तर बरोबर येतंय. आता आपण तज्ज्ञांकडून काही महत्वाच्या व्यावहारिक टिप्स घेऊया, ज्या वारसा हक्काच्या प्रक्रियेत खरंच उपयोगी पडतील.
हो, नक्कीच. पहिली आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाची टीप आहे मृत्यूपत्र.
अच्छा.
भविष्यातले कौटुंबिक वाद, गैरसमज आणि कोर्ट कचेऱ्या टाळायच्या असतील तर मालमत्ताधारकाने हयात असतानाच कायदेशीर सल्ला घेऊन स्पष्ट आणि नोंदणीकृत मृत्यूपत्र म्हणजे विल तयार करावं. इच्छा स्पष्ट असेल तर वाद होत नाहीत सहसा.
हे खरंय. अनेक वाद इच्छा स्पष्ट नसल्याने होतात.
दुसरी टिप काय असेल?
दुसरी टीप आहे कागदपत्रांबद्दल. वारसा हक्क सांगण्यासाठी किंवा प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जी काही कागदपत्र लागतात, उदाहरणार्थ मृत्यूचा दाखला, मालमत्तेची मूळ कागदपत्र, सगळ्या वारसांची ओळखपत्र, रहिवासी पुरावे वगैरे, ही सगळी अगदी व्यवस्थित, एकत्र आणि अद्ययावत ठेवा.
बरोबर, नाहीतर ऐनवेळी धावपळ होते.
हो, आणि कागदपत्र अपूर्ण किंवा चुकीची असली की हक्क सिद्ध करायला खूप वेळ जातो, अनावश्यक त्रास होतो.
आणि तिसरी टिप?
तिसरी टीप म्हणजे कायद्यातील बदलांची माहिती ठेवणं. बघा, कायदे हे कायमस्वरूपी नसतात, त्यात बदल होत असतात.
जसा दोन हजार पाचचा बदल आपण आत्ता बोललो.
अगदी, तो किती महत्वाचा बदल होता मुलींच्या हक्कांसाठी. तसंच इतरही बदल किंवा नवीन नियम येऊ शकतात. त्यामुळे आपल्या हक्कांसाठी कायद्यात काय बदल झाले आहेत याची माहिती ठेवणं गरजेचं आहे. अद्ययावत माहिती तुम्हाला योग्य दावा करायला मदत करते.
खरंच खूप छान आणि महत्वाचे टिप्स आहेत या. तर आजच्या या चर्चेतून मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांना हिंदू वारसा कायद्यातील वर्ग एक, वर्ग दोन वारस कोण असतात, स्त्रियांचे मालमत्ता हक्क काय आहेत, मृत्यूपत्राचं महत्त्व काय आहे याबद्दल बरीच स्पष्टता मिळाली असेल.
आशा आहे की ही माहिती उपयोगी ठरेल.
नक्कीच. तुमच्या मनात अजूनही काही शंका असतील किंवा एखाद्या विशिष्ट कायदेशीर समस्येवर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर तुमचे प्रश्न खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारायला अजिबात विसरू नका. पुढच्या भागात आम्ही त्यावर नक्की चर्चा करू. आणि शेवटी एवढंच सांगेन की घाबरून जाऊ नका. योग्य माहिती आणि तज्ज्ञांचा वेळीच घेतलेला सल्ला असेल तर वारसा हक्कासारखे किचकट वाटणारे विषयसुद्धा तुम्ही अगदी सहजपणे हाताळू शकता. अशाच माहितीपूर्ण आणि उपयुक्त चर्चांसाठी महसूलशाहीला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
धन्यवाद.